हवाई वाहतूक करणाऱ्यांसाठी महत्वाची बातमी. भारताच्या संरक्षण दलाने पाकिस्तानमध्ये घुसून ऑपरेशन सिंदूर यशस्वीपणे पार पाडल्यानंतर दोन्ही देशांमधील तणाव शिगेला पोहोचला आहे. गुरुवार संध्याकाळी पाकिस्तानी सैन्याने जम्मूच्या एअरबेसवर हल्ल्याचा प्रयत्न केला. भारतीय हवाई दलाने या प्रयत्नाला जोरदार प्रत्युत्तर देत हल्ला परतवून लावला. या घटनेनंतर नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोने देशभरातील सुरक्षा व्यवस्थेत मोठ्या प्रमाणात वाढ करण्याचे आदेश दिले आहेत. टर्मिनल इमारतींमध्ये प्रवाशांच्या प्रवेशावर निर्बंध लावण्यात आले असून प्रवाशांनी विमानतळावर चेक इन आणि इतर प्रक्रियेसाठी किमान 3 तास अगोदर पोहोचावे अशी सूचना विमान कंपन्यांनी दिलेली आहे. विमान वाहतूक कंपन्यांनी सध्या काय नियम केले आहेत ते पाहूयात. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर पाहूया विमान वाहतूक ब्युरोचे बदल. नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोने देशभरातील विमानतळांवरील सुरक्षा व्यवस्थेत मोठे बदल केले आहेत. सेकंडरी लॅडर पॉइंट चेक्स आता सर्व विमानांसाठी SLPC अनिवार्य करण्यात आले आहे. हे विमानात चढण्यापूर्वीची एक अतिरिक्त सुरक्षा तपासणी आहे. त्यामुळे कोणतीही संशयास्पद वस्तू विमानात आणण्यापासून रोखता येईल. यापूर्वी ही प्रक्रिया फक्त काही विशिष्ट प्रवाशांसाठी किंवा विमानांसाठी लागू होती. मात्र सध्याच्या तणावपूर्ण परिस्थितीमुळे आता ती सर्वांसाठी बंधनकारक करण्यात आली आहे. नातेवाईकांना प्रवेश नाही. प्रवाशांना विमानतळावर प्रवेशासाठी सरकारी ओळखपत्र आवश्यक राहणार आहे. याशिवाय टर्मिनल इमारतींमध्ये प्रवाशांना सोडायला येणाऱ्या नातेवाईकांना प्रवेश दिला जाणार नाही. भारत-पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर सायंकाळनंतर ड्रोन हल्ल्यांचा धोका असल्यामुळे सर्व विमानतळांवरील सुरक्षा प्रोटोकॉल अधिक कडक करण्यात आले आहेत. तर पाहूया एअर इंडिया आणि अन्य विमान कंपन्यांच्या सूचना. चेक इन नियम. एअर इंडियाने ट्विटरवरील पोस्टद्वारे जाहीर केले आहे की प्रवाशांनी विमानतळावर चेक इन आणि इतर औपचारिकता पूर्ण करण्यासाठी किमान 3 तास आधी पोहोचावे. डिपार्चर वेळा. उड्डाणाच्या 75 मिनिटे आधी चेक इन काउंटर बंद करण्यात येणार आहे. बॅगेज मर्यादा. अलास्का एअरलाइन्सने ट्विटरवर पोस्ट करत फक्त 7 किलो वजनाची एकच हँडबॅग नेण्याची परवानगी असल्याचे सांगितले आहे. इंडिगोने आपल्या प्रवाशांना अतिरिक्त वेळ राखून विमानतळावर येण्याचे आवाहन केले आहे, कारण सध्याच्या सुरक्षेच्या कडक उपाययोजनांमुळे तपासणी प्रक्रियेचा कालावधी वाढण्याची शक्यता आहे. देशभरातील 27 विमानतळ बंद. भारत पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं देशभरातील 27 विमानतळे शनिवार सकाळपर्यंत व्यावसायिक उड्डाणांसाठी बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. भारतीय विमानतळ प्राधिकरणानं विमानतळ बंद करण्याबाबत विमानतळ कर्मचाऱ्यांना सूचना जारी केल्या आहेत. त्यामुळे अनेक उड्डाणे रद्द करण्यात आली आहेत. गुरुवारी सकाळी 8 ते दुपारी 2 दरम्यान दिल्ली विमानतळावर 90 उड्डाणे रद्द करण्यात आली आहेत. आपल्या मते या सुरक्षा व्यवस्थेत केलेले बदल कितपत योग्य आहेत? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.